साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.
चांदवड येथील शिक्षण मंडळ भगूर संचालित नूतन माध्यमिक विद्यालय भाटगाव येथे संविधान दिनानिमित्त जनजागृती तसेच संविधानाविषयी प्रचार प्रसार हेतू शालेय दर्शनी फळ्यावर रंगीत खडू माध्यमातून देव हिरे या कलाशिक्षकाने फलक रेखाटून संविधानाबाबत जनजागृती केली आहे. संविधान हे कोणत्याही देशाच्या बांधणीचा पाया असतो. असंख्य भाषा, जाती, पंथ, धर्म असणाऱ्या वैविध्यपूर्ण भारतासारख्या देशाला एकता, न्याय, समता आणि बंधुता या मूल्यांच्या आधारावर सर्वांना जोडणारे असे भारतीय संविधान आहे. त्यामुळे आपण प्रथमतः भारतीय आणि अंतिमतःही भारतीय आहोत. 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधान समितीने संविधान स्वीकारले व 26 जानेवारी 1950 रोजी ते लागू करण्यात आले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राष्ट्राला प्रदान केलेल्या भारतीय संविधानातील मौलिक तत्त्वे, मूलभूत अधिकार आणि कर्तव्य स्वतंत्र भारताच्या नागरिकांना संस्कारित करणारी आहेत. संविधानातील मूलतत्वे शालेय विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबविणे आणि त्यांना जागरूक नागरिक बनविणे याकरता संविधानाची माहिती, त्यातील मूलतत्वांचा प्रसार व प्रचार होणे आवश्यक आहे. संविधान दिनानिमित्त जनजागृती तसेच संविधानाविषयी प्रचार प्रसार हेतू शालेय दर्शनी फळ्यावर रंगीत खडू माध्यमातील फलक रेखाटनातून कलाशिक्षक देव हिरे यांनी संविधानाबाबत जनजागृती केली आहे.